माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचे परिणाम आल्या दिवसापासून उद्धव ठाकरेंच्या पायाखालची जमीन सरकली. सुपडा साफ झालेला पाहून त्यांना इतका मोठा धक्का बसला होता की त्यांचे शब्द होते की महाराष्ट्राची जनता त्यांच्या कुटुंब प्रमुखासोबत असं करूच शकत नाही. तसं यांना महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख कधी आणि कोणी केलं माहिती नाही. स्वतःच्या बंधूंना पक्षातून जाण्यास भाग पाडणारे, सख्या भावासोबत संपत्तीसाठी कोर्टापर्यंत जाणाऱ्या उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचं कुटुंब प्रमुख असल्याचं गैरसमज झालं होतं, जे 2024च्या विधानसभा निवडणुकीत जनतेने दूर केलं आणि परिणाम पाहिल्यापासूनच उद्धव ठाकरेंना त्यांच्या पक्षाची आणि चिरंजीव आदित्य ठाकरेंची खूप चिंता होते. बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट म्हणायचे आणि त्यांच्या सुपुत्रांना आज हिरवे ठाकरे म्हणून लोक हिणवत आहेत. ज्या व्यक्तीला चॅलेंज केलं होतं, आव्हान दिलं होतं की एकतर तू राहशील किंवा मी राहीन, तो व्यक्ती पुन्हा एकदा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. ज्यांना 50 खोके म्हणून हिणवलं तो शिवसेनेची वोट बँक घेऊन उपमुख्यमंत्री झाला आणि आपल्या नशिबी काय आलं तर संजय राऊत. उद्धव ठाकरेंना कळालंय की आपण चारही बाजूने अडकलोय. महाविकास आघाडीचा जुगार हा फसलाय, ज्यात मुंबई महापालिकासुद्धा आपल्याला गमवावी लागणार आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेंच्या मनात ही शेवटची इच्छा आहे की जाता जाता आपल्या चिरंजीवांना म्हणजे आदित्य ठाकरेंना कुठल्या तरी संवैधानिक पदावर आपल्याला बसवायचं आहे आणि त्यासाठीच तर विधानसभेची निवडणूक झाल्यावर लगेच एका क्षणाचा विलंब न करता नागपुरात जाऊन पुष्पगुच्छासोबत devendra fadnavis आंची भेट घेतली होती. त्यानंतर सभापतींकडे जाऊन त्यांचे हातपाय पडले की विरोधी नेतेपद उबाठा गटालाच मिळालं पाहिजे, जेणेकरून आदित्य ठाकरेंना त्यावर बसता यावं. पण आता सरकार स्थापन होऊन जवळजवळ एक वर्षांपेक्षा अधिक काळ उलटून गेलाय, तरीही मुख्यमंत्री devendra fadnavis किंवा सभापती विरोधी पक्ष नेते पदावर एक चकार शब्दही उच्चारायला तयार नाहीये. त्यामुळं उद्धव ठाकरेंचा शेवटीच संयमाचा बांध तुटलेला आणि काल मराठवाड्यात त्यांनी शेतकऱ्यांचं नाव घेत डोळ्यात पाणी आणत हंबरडा फोडलेला. यावेळी महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना भारी नुकसान पोहोचलं. फक्त पिकांचंच नाही तर जनावर आणि जमिनीचं सुद्धा नुकसान झालं. यालाच भरून काढण्यासाठी devendra fadnavis आंनी सुरुवातीला 2,250 कोटींचं बजेट घोषित केलं होतं आणि सोबतच शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की केंद्राची मदत घेऊन शेतकऱ्यांचं जितकं नुकसान झालंय त्याची भरपाई राज्य सरकार करणारच, आणि तेही दिवाळी अगोदर.
पण Uddhav Thackeray आणि विरोधी नेत्यांनी devendra fadnavisanच्या नावाने बोंबा मारायला सुरुवात केली की सरकारने जी मदत केली आहे ती तुटपुंजी आहे, कमीत कमी 10,000 कोटी रुपयांचं बजेट काढा. मी त्यावेळी व्हिडिओ केला होता आणि तुम्हा सर्वांना समजावलं होतं की सरकारी यंत्रणा ही आपल्याच गतीने चालणार आहे. सर्वात पहिल्यांदा केंद्राकडून मदत घ्यायची असेल तर राज्य सरकारला कोणाचं किती नुकसान झालंय याचा अहवाल तयार करून तो पाठवावा लागतो आणि त्यानंतर मग मदत येते. आणि ज्या व्यक्तीला 1.5 दिवसांचं मुख्यमंत्री पद भेटल्यानंतर तो सर्वात पहिली मदत पूरग्रस्त शेतकऱ्यांना त्यावेळी करतो आणि असे devendra fadnavis आता इतकं बहुमत असताना शेतकऱ्यांना मदत करायला आकडता हात घेणार नाहीत यावर मला पूर्ण विश्वास होता. आणि झालंही तसंच. 7 ऑक्टोबरच्या दिवशी मुख्यमंत्री devendra fadnavisanनी 31,628 कोटींचं बजेट शेतकऱ्यांच्या मदतीसाठी घोषित केलं, ज्याचा फायदा 28 जिल्ह्यातल्या 60 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. पण यात अचानक Uddhav Thackeray जे अगोदर फक्त 10,000 कोटींचं बजेट मागत होते त्यांना चुकी दिसली. त्यांचं असं मत आहे की 30,000 कोटींची ही मदत तुटपुंजी आहे, प्रत्येक शेतकऱ्याला सरकारने 50,000 रुपये दिले पाहिजेत. आणि ते 50,000 मिळवण्यासाठी Uddhav Thackeray आपल्या कार्यकर्त्यांसोबत काल मराठवाड्यातून ज्यांना हातात नीट चाबूकही पकडता येत नाही त्यांनी शेतकऱ्यांसाठी हंबरडा मोर्चा सुरू केला. तिथे जाऊन त्यांनी छोटंसं भाषण केलं. त्यात Uddhav Thackeray म्हणतात की ज्यांनी 50 खोके घेतले त्यांच्याकडून आम्ही 50,000 मागतोय आणि devendra fadnavisanनी जी मदत घोषित केली आहे ती इतिहासातली सर्वात मोठी थाप आहे. हे वक्तव्य ऐकल्यानंतर मला खरंच वाटतंय की Uddhav Thackeray हे झोपेतच जगत असतात, कारण त्यांना असं वाटतंय की अजून बाळासाहेब आणि शरद पवारांचा जुना काळ सुरू आहे. नेत्यांनी एखादं वक्तव्य दिलं, त्यात 2-4 डेटा सांगितलं की वृत्तपत्रांना ती बातमी छापावी लागायची आणि जे वाचक असतात त्यांच्यासाठी तीच ही माहितीचं स्रोत असतं. त्यांच्याकडे इंटरनेट नव्हतं की जाऊन ते सर्च करतील की बाळासाहेब अगोदर काय म्हणाले किंवा शरद पवार आता काय म्हणतायत. Uddhav Thackeray याविषयी समजलं पाहिजे की आता युग बदललं, इंटरनेट सर्वांकडे. तुम्ही जेव्हा devendra fadnavisanच्या 30,000 कोटींच्या मदतीला तुटपुंजी मदत म्हणता तेव्हा लोक तुम्हाला याविषयी प्रश्न विचारणारच की तुम्ही मुख्यमंत्री असताना जेव्हा कोकणात भूस्खलन झालं होतं त्यावेळी शेतकऱ्यांची किती मदत केली होती? आणि याचं उत्तर आहे 11,500 कोटी. Uddhav Thackeray जर 30,000 कोटी तुटपुंजी किंवा थाप वाटत असेल तर मग 11,500 कोटी तर इतिहासातली सर्वात मोठी मस्करीच म्हणावी लागेल.
आणि Uddhav Thackeray जे रोज बोंबलत फिरतायत की शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार, शेतकऱ्यांना मदत कधी करणार, त्यांना स्वतः मुख्यमंत्री असल्याचा काळ एकदा आठवला पाहिजे. मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी फक्त 22,000 कोटी रुपयांचं बजेट दिलं होतं आणि त्यातही फक्त 7,000 कोटीच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले होते. यामागचं कारण मुख्यमंत्री साहेबांना त्यावेळी विचारलं तर ते म्हणतात की लॉकडाऊन सुरू होता, त्यामुळे पैसे पाठवता आले नाही. जणू काही यांनाच पैसे घेऊन प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी जाऊन द्यायचे होते. उलट devendra fadnavis आंनी 2017ला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी 34,022 कोटींचं बजेट आणलं होतं. पुढे 2018ला पुन्हा एकदा त्यांनी 11,912 कोटी घोषित करून शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. त्यामुळे शेतकऱ्यांचं हित कसं साधायचं आणि कोणती कामं केली पाहिजेत हे devendra fadnavis आंना कमीत कमी Uddhav Thackeray ंकडून तरी शिकण्याची गरज नाहीये. Uddhav Thackeray जे आज मोठमोठ्या आवाजात हंबरडा फोडतायत त्यामागचं कारण फक्त विरोधी पक्ष नेतेपद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे. आणि जर यात सत्यता नसती तर या मोर्चादरम्यान त्यांनी जे भाषण दिलं त्यात त्यांनी हे वक्तव्य दिलं नसतं की विरोधी पक्ष नेत्याला जर संवैधानिक अटी असतील तर मग उपमुख्यमंत्रीपद कसं नेमलं जातं? संविधानात तर उपमुख्यमंत्री पदाचा उल्लेखच नाहीये. Uddhav Thackeray जे म्हणाले ते अगदी उचित आहे, पण औचित्य हे चुकीचं आहे. शेतकऱ्यांच्या मोर्चात तुम्ही गेलाय आणि तिथे तुमच्या भाषणात शब्द येत आहेत विरोधी नेतेपदाचं, त्यामागचं कारण काय? तुम्हाला devendra fadnavis आंना हा संदेश द्यायचा आहे की विरोधी नेतेपद Aditya Thackeray आंना द्या, एका क्षणात सर्व आंदोलनं समाप्त होतील. आणि ते पद द्यायला तयार नसाल तर मग अशीच आंदोलनं, असाच हंगामा आम्ही राज्यात तयार करणारच. मी उद्धव ठाकरेंच्या रूपात असा पहिलाच नेता पाहिला जो शेतकरी मोर्चात जातो आणि शेतकऱ्यांना भाषण देताना म्हणतोय की सरकारने तुमचा छळ केलाय तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्हाला मतदान करा. मला हे ऐकल्यानंतर कळालंच नाही की शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा मदत याचा आणि निवडणुकीचा काय संबंध आहे. आणि चला एका सेकंदासाठी आम्ही मानलं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तुम्हाला लोकांनी भरघोस मतदान केलं, यशही प्राप्त झालं, मग त्याने शेतकऱ्यांना काय फरक पडणार आहे? राज्यात तर devendra fadnavis आणि BJPची सरकार राहणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय शेवटीच devendra fadnavis आंच्याच हातात आहे आणि तो निर्णय त्यांनी घ्यावा, त्यांच्यावर दबाव वाढवण्यासाठीच असे मोर्चे केले जातात, ज्यासाठी तुम्ही हा हंबरडा मोर्चा सुरू केला होता. पण मोर्चात गेल्यावर उद्धव ठाकरेंचं संबोधन ऐकलं, त्या ऐकल्यावर कळालं की हा हंबरडा आपल्या मुलासाठी म्हणजे Aditya Thackeray आंसाठी फोडला जातोय. आणि यातून उद्धव ठाकरेंनी हे सुद्धा स्पष्ट केलंय की निवडणूक लढण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाहीये, ते फक्त हंबरडाच फोडू शकतात.
असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.